अर्धकायम्. आता अर्धकाया असणारा म्हणून राहूला मानलेला आहे. तर ह्याचे जे पौराणिक संदर्भ जर आपण पाहिले तर साहजिकच आहे तुमच्या लक्षात येईल की राहूकडे वरचा शिराचा भाग दिलेला असतो आणि मानेच्या खालचा धडापासून खालचा भाग हा केतूकडे दिलेला असतो, बरोबर. म्हणून त्या दोघांनाही तसं पाहायला गेलं तर अर्धकायाच म्हटलेलं आहे आहे कारण ते एकच आहेत. राहू केतू हे एकच आहेत. त्यांची त्यांचं त्यांची मान कापली विष्णूच्या सुदर्शन चक्राने, ओके, की अमृत पूर्ण शरीरामध्ये जाऊ नये अशी ती पौराणिक कथा आहे. पण आपल्याकडे काय असतं, ह्या ज्या पौराणिक कथा असतात ना त्या ऍक्च्युली त्या अनेक वेळेला खगोलशास्त्रीय संदर्भ मांडत असतात. अनेक वेळेला त्या आपल्या लक्षात येत नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे पृथ्वीवरून पाहताना सूर्याचा फिरण्याचा मार्ग ती बांगडी आणि चंद्राचा फिरण्याचा मार्ग ती बांगडी, या दोन बांगड्यात बांगड्या बांगड्या एकमेकांमध्ये अडकवल्यानंतर दोन ठिकाणी छेदतात. त्यातल्या असा छेदन बिंदू नोड, इंटरसेक्शन पॉइंट, जिथून चंद्र वर उत्तरेकडे जातो, वर जातो, चढतो, बेसिकली असेंट होतो, त्या बिंदूला राहू म्हणतात. म्हणून वरचा जो भाग आहे तो राहू दर्शवतो आणि चंद्र जिकडून खाली डिसेंड होतो, दक्षिणेकडे उतरतो, त्याला केतू म्हणतात. तो खालचा भाग आहे, दडलेला भाग आहे तसं पाहायला गेलं तर. त्यामुळे ते खालचं शरीर आहे. हे जे छेदन बिंदू आहेत, छेदन, विष्णूच्या सुदर्शन चक्राने छेद केला ना त्यांचा बेसिकली, हे जे छेदन बिंदू आहेत यांना राहू केतू म्हटलेलं आहे. मग यातला राहूला अर्धकाया असं वर्णन आहे, ते ह्याला अनुलक्षून आहे. ओके, आता त्याचा ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्यंतर थेट येत नाही. ओके, डायरेक्ट प्रत्यंतर ह्या अर्धकायम या कारकत्वाचं येत नाही, पण इतर काही ग्रहस्थितीच्या अनुषंगाने हे अनुभवाला येऊ शकतं की काही काही वेळेला डिफॉर्मिटीज असतात शरीरातल्या किंवा विकृती असतात, त्याच्यामध्ये राहूचा सहभाग विशेष करून जर राहू कुंडलीतल्या रोग दर्शवणाऱ्या ग्रहस्थिती किंवा शनीशी संबंधित असेल तर काही डिफॉर्मिटीज फिजिकली अनुभवाला येऊ शकतात, विकृती अनुभवाला येऊ शकतात. आणि म्हणूनच कित्येक वेळेला राहूला ज्योतिषशास्त्रामध्ये शनिवत म्हणजे शनीसारखा फळ देणारा, शनी कुठला आहे? वायुतत्वाचा मानलेला आहे, म्हणून दशाकालात राहूला पण वायुतत्वाचा मानतात. तर कारण वायू हा विकृती निर्माण करतो हे आपण तत्वांच्या अभ्यासात पाहिलं, तर त्यामुळे विकृती निर्माण करण्यात राहूचा सहभाग हा असतो, इव्हन केतूचा पण असतो कमतरता निर्माण करण्यामध्ये. तर अर्धकायम, त्याच्यावर फार जास्ती नको बोलायला. पुढचं मात्र कारकत्व फार महत्वाचं आहे राहूच्या बाबतीत, महावीर्यम.
आता हे जे दोन्हीही ग्रह आहेत ना, राहू आणि केतू, यांना नैसर्गिकरित्या पापग्रह मानलेलं आहे. ओके, क्रूर ग्रह मानलेला आहे. ओके, ते शुभ ग्रहांप्रमाणे फळं देतात kundali कुंडलीनुसार, जर ते शुभ ग्रहांच्या संबंधात असतील तर, पण त्यांचं बाय डिफॉल्ट नेचर जे आहे ते थोडं क्रूर किंवा पाप प्रवृत्तीचं मानलेलं आहे. ओके, त्यांना दैत्य मानलेलं आहे. ओके, दैत्यशी संबंधित. ओके, कारक दैत्यांचं कारकत्व आहे. ओके, साहजिकच आहे, त्यामुळे बळ आहे, साहजिकच आहे, एक प्रकारचं व्हिगर आहे. ओके, वीर्यवान आहेत ते, दैत्य काही लेचेपेचे नव्हते. ओके, सो महावीर्य, साधा सुद्धा वीर्यवान पण नाही, तर महावीर्यवान म्हटलेलं आहे राहूला. कारण राहू इतका पॉवरफुल आहे, इतका बलशाली आहे की तो जर kundali मध्ये चांगलं कार्य करत असेल, ज्या कुठल्या स्थितीत असेल, ज्या कुठल्या ग्रहासोबत असेल, तर विशेष करून ज्याला आपण व्यावहारिक जीवनातली किंवा प्रापंचिक जीवनातली अचिव्हमेंट म्हणतो, ती प्रचंड जोरदारपणे देतो. राहूकडे हा प्रापंचिक आसक्तीचा हव्यास ट्रिमेंडस आहे. राहू थोडा प्रापंचिक नेचर आणि केतू थोडं आध्यात्मिक नेचर का दाखवतो ह्याच्यावर आपल्या युट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ पण आहे, तो तुम्ही आवर्जून पहा. त्यामध्ये एक लॉजिकली एक्सप्लेन केलेल्या आहेत काही काही गोष्टी की राहू म्हणजे जर शिर असेल सिम्बॉलिकली, तर बहुतेक सगळी इंद्रिय ही शिरामध्येच असतात व्यक्तीच्या. डोळे असतात, नाक, डोळे पाहतात, रूप पाहतात, नाक असतं तर गंध घेतो, जीभ असते ती चव घेते, कान असतं ते ऐकतात. सो ही बहुतेक ज्ञानेंद्रिय आपल्या शिरात आहेत. त्यामुळे राहूचं जे नेचर आहे ते थोडंसं बाह्य जगाकडे धाव घेणारं आहे, प्रापंचिक गोष्टींकडे धाव घेणारं आहे. ओके, हे ते एक्सप्लेन केलंय, ते तुम्ही ऐका. त्यामुळे साहजिकच आहे अचिव्हमेंटची आस राहूला प्रचंड आहे. राहू प्रधान व्यक्तींना काहीतरी मिळवणं, हवं असणं, गवसणी घालणं, ह्या गोष्टी त्यांच्या बेसिक नीड असतात जगण्याच्या. मग ज्या कुठल्या ग्रहासोबत असतील, ज्या कुठल्या स्थानी असतील, त्यानुसार तुम्हाला ती अचिव्हमेंटची आस स्ट्रॉंग दिसून येईल राहूच्या बाबतीत. ओके, एखाद्याच्या धनस्थानातल्या राहूची फळं वेगळी, एखाद्याच्या अष्टमस्थानातल्या राहूची फळं वेगळी, एखाद्याच्या गुरुबरोबरचा राहू वेगळी फळं देईल, एखाद्या शुक्राबरोबरचा राहू वेगळी आस देईल. ज्या कुठल्या ग्रहयोगात राहू असेल ते मिळवण्यासाठीचा हव्यास किंवा हव्यास हा शब्द जरा जास्ती इंटेन्स असेल तर ती आस राहू फार स्ट्रॉंगली देतो.
आणि हे मिळवण्यासाठीची पर्याप्त शक्ती सुद्धा त्याच्यामध्ये आहे. इथे तुम्ही त्या एक आपण म्हणतो की लाक्षणिक अर्थाने त्या स्टोरीचा अर्थ पहा की त्याच्या तोंडात अमृत आहे, त्यामुळे मुळात त्याला मृत्यूची भीती नाहीये. वाटेल ती धडपड केली तरी मी मिळवणारच, हा जो प्रकार आहे हा केव्हा येतो? जेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स असतो स्वतःवर, बरोबर? kundali मध्ये ज्या वेळेला शुभ स्थितीमध्ये राहू कार्य करत असतो किंवा जरी शुभ स्थितीत नसेल तरी तो एका दिशेने झोकून देत असतो स्वतःला, करेंगे या मरेंगे. तिथे मरेंगेचा डरच नाही ना, त्यामुळे करेंगे हेच उरतं फक्त. येते लक्षात तुमच्या? सो त्यामुळे कसं होतं की राहू हा अतिशय बलवानरित्या फोर्सफुली कार्यरत होतो. म्हणून पुढे जाऊन आपण आता स्थानं शिकलो kundali तली की तुमच्या लक्षात येईल की काही स्थानं kundali तली अशी असतात की जिकडे मुळातच ती व्यक्तीला प्रचंड जिद्द देतात, महत्वाकांक्षा देतात, एक दुर्दम्य अशी लढायची प्रवृत्ती देतात. त्यांना kundali मध्ये उपचय स्थानं म्हणतात. ते शिकू पुढे आपण. तीन, सहा, दहा, अकरा अशी ती उपचय स्थानं आहेत. अशा स्थानी जर राहू आणि फॉर that matter Ketu सुद्धा असतील तर ते व्यक्तीला प्रचंड काहीतरी बळ देतात लढण्याचं. अचिव्हमेंटची आसक्ती तीव्र असते, हार मानण्याची प्रवृत्ती नसते. अर्थात जो आपण इतर ग्रहांचा अनालिसिस करतो तो राहू केतूचा पण करावा लागतो की त्यांना खरंच kundali मध्ये स्थिती काय त्यांची, पण ते बऱ्यापैकी चांगल्या स्थितीत असतील तर ते असे दुर्दम्य आत्मविश्वास देतात आणि झुंजण्याची तयारी देतात व्यक्तीला. म्हणूनच तुमच्यापैकी काही जणांनी हा योग ऐकला असेल, छत्रचामर योग. छत्रचामर योग म्हणजे तो दशमस्थानात राहू काही विशेष स्थितीत असेल तर बनतो. दशमस्थान हे मानसन्मानाचं स्थान आहे, त्यामुळे साहजिकच हे पद, मान, सत्ता, अधिकार हे देण्यामध्ये त्या राहूचा सहभाग असल्यामुळे तसा योग त्याच्याकडनं बनतो असं शास्त्रकार म्हणतात. तर हे झालं महावीर्य. त्यामुळे राहू हा वाईटच नाहीये. विशेषतः प्रापंचिक बाबतीमध्ये राहू अनेक सुख व्यक्तीला मिळवून देऊ शकतो, त्याला जरा सुद्धा बळ kundali त असेल तर. फक्त तो जर बलवान नसेल किंवा kundali त्या लेवलची उन्नती दाखवत नसेल तर मात्र मग राहू अशा अकम्प्लिशमेंट मिळवण्याच्या मागे व्यक्तीची नुसती धावपळ होईल हे दाखवतो. की व्यक्ती नुसती धावत राहील, मला हे हवंय, मला ते हवंय, पण म्हणावं तसं पदरी पडणार नाही किंवा हे सगळं जरी मिळालं तरी समाधान मिळणार नाही. कारण राहू केतूमध्ये एकच गोष्टीची कमी आहे. केतू तरी एक वेळ देईल आत्मिक लेवलला, पण राहूमध्ये ती पण कमी आहे. ती म्हणजे हे मुळातच तमो गुण दर्शवणारे तमस्वरूप असे ग्रह असल्यामुळे त्यांच्यात मूलभूत प्रकाशाचाच अभाव असल्यामुळे सात्विकता दिसून येत नाही त्या प्रमाणात, आणि सात्विकता नाही तर समाधान नाही.
सुखाची हजारो साधनं असली तरी समाधान असेल हे सांगता येत नाही ना, गॅरंटी नसते त्याची. समाधान आणि सुख यांचा तसा अर्थार्थी संबंध नाही काही, बरोबर ना? सो हे जे समाधान आहे ना, हे सत्वगुणाच्या आधारानेच टिकतं. त्याला रजोतमो गुणाचा म्हणजे त्याला काही करूच शकत नाही, त्यांच्यात समाधान नाहीच आहे. सत्वगुणाच्या आधारेच समाधान टिकतं. मध्ये एक जण माझ्याशी बोलत होते, तेव्हा ते <laughs> असेच खूप बोलायला लागले, खूप बोलायला लागले. मला विषय टाळायचा होता, पण बोलत राहिले, बोलत राहिले. म्हणजे मी ना समाधानी आहे, आपल्याला काही फरक पडत नाही, काही चाललंय नाही चाललंय. मी म्हटलं एक काम करा ना, तुम्ही दररोज फेसबुकची पोस्ट लिहिता नाही, मला पंधरा दिवस पोस्ट न लिहिता दाखवा ना जरा. पाच दिवस नाही झाले, सहाव्या दिवशी लगेच नाही नाही मला लिहायचीच आहे, मला ना वाटतंय. म्हटलं का हो, का वाटतंय असं? नाही नाही मला ना लोकांना ज्ञान द्यायचंय. म्हटलं लोकांना ज्ञान द्यायचंय का तू का तुमची नीड आहे <laughs> ज्ञान देणं ही? ओके, का त्यातून जे मिळतंय रिस्पॉन्स मिळतायत त्यांनी तुम्हाला बरं वाटतंय, काय नक्की काय होतंय? ओके, नक्की कसली नीड आहे? खरंच परोपकाराची खरी नीड आहे का आपला इगो सॅटिस्फाय करण्याची खरी नीड आहे? नक्की कसली नीड आहे? बरोबर का? म्हणाले का असं काय? कारण मी म्हटलं नाही, तुम्ही जेवढं समाधानाबद्दल मागचे अनेक दिवस माझ्याशी बोलताय, ओके, तर म्हटलं खरी समाधानी व्यक्ती असेल त्याला बोलायची पण इच्छा होत नाही, खरं सांगायचं झालं तर. म्हणजे कार्यापुरतं बोलायचं किंवा आता ठीक आहे बाबा एक ठरवलंय काहीतरी म्हणून बोलायचं म्हणून तो बोलतो, अदरवाईज तो शांतच असतो, गप्पच असतो. समाधानाचा तो हेच आहे की समाधानी व्यक्ती बोलणं पण कमी होतं तिचं. म्हटलं मग ते तुमचं ते दिसत नाही, भेटलं की तुम्ही आपलं ते चऱ्हाट चालूच राहतं आणि फेसबुकच्या दररोजच्या पोस्ट आहेतच, मग समाधान दिसत नाही म्हटलं, म्हणून मी म्हटलं असं. गमतीचा भाग सोडा, ते खूप क्लोज आहेत माझ्या आणि आम्ही असे एकमेकांचे we always pull our each other's legs म्हणून आम्ही असं गमती करत असतो. पण सांगायचा मुद्दा असा आहे की हे असं आहे की समाधान हे सात्विकतेच्या आधारेच टिकतं. सांगायचा मुद्दा म्हणजे सात्विकता नाही तिथे समाधान नाही, त्यामुळे ही मूलभूत सात्विकता राहू केतूमध्ये नाही, हे लक्षात घ्या. जेव्हा राहू केतू सात्विक ग्रहांची फळं देतात, गुरुची फळं दिली, चंद्राची फळं दिली, तेव्हा मग ते त्यांच्यासारखे वागायचा प्रयत्न करतात, त्यांचं नेचर बदलता हा भाग वेगळा, कारण मग ते गुरुचा प्रकाश ट्रान्समिट करत असतात, चंद्राचा प्रकाश ट्रान्समिट करत असतात म्हणून. पण बाय their own nature सत्वगुणाचा थोडा अभाव आहे, त्यामुळे कसं होतं की एक प्रकारचं तो हव्यास दिसून येतो, ती फरफट दिसून येते जर ह्या ग्रहाला बळ नसेल kundali मध्ये तर. ओके, त्यात विशेष करून जर राहू के राहू खास करून जेव्हा प्रापंचिक ग्रहांसोबत असेल kundali तल्या, प्रापंचिक ग्रह कुठले असतात तर budh हा पूर्णपणे रजोगुणी ग्रह आहे मोस्टली, शुक्र तर टोटली रजोगुणी ग्रह आहे, मंगळ तमोगुणी आहे पण तो रजोतमो तमाचा आधार घेऊन चालणारा ग्रह आहे. ह्या ग्रहांसोबत ज्या वेळेला राहू kundali मध्ये असेल त्यावेळेला तुम्हाला निश्चितपणे त्या ग्रहाने दर्शवलेली आसक्ती प्रचंड मोठ्या प्रमाणावर अँप्लिफाय झालेली दिसून येईल.
त्या ग्रहाचं जे कारकत्व असतं ते राहू ते मिळवण्याची व्यक्तीला तीव्र ओढ दिसून येईल तुम्हाला. ओके. पण ओव्हरऑल महावीर्य ह्या शब्दाबद्दल आपण चर्चा करत होतो, तर राहू असा प्रचंड प्रकारची शक्ती देतो व्यक्तीला, प्रचंड मोठ्या प्रमाणावर. ओके. तर हे झालं महावीर्यम. चंद्रादित्य विमर्दनम, चंद्र आदित्य विमर्दनम म्हणजे थोडक्यात सूर्यचंद्राचं विमर्दन करणारा. राहू केतू चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण यांचा कारक आहे ना, कारण बरोबर चंद्र पृथ्वी आणि राहू एका दिशेत आले किंवा सूर्य पृथ्वी राहू एका दिशेत आले की ग्रहण होतात. ग्रहण होतात म्हणजेच काय, तर चंद्राचा प्रकाश झाकोळला जातो काही काळ, रवीचा प्रकाश काही काळ झाकोळला जातो. जे मी आळंदीला पण एक उदाहरण दिलं ते तुम्हाला म्हणून पण सांगतो की ऋग्वेदाच्या संहितेमध्ये, शाकल संहितेमध्ये पाचव्या ह्याच्यात अत्री ऋषींचं एक सूक्त आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सूर्यग्रहणाचं अगदी व्यवस्थित वर्णन केलेलं आहे. म्हणजे असं पण नाही की बाबा एक राक्षस आला आणि त्यांनी सूर्याला गिळलं बिळलं, असलं पण एक क्लिअर कट वर्णन आहे. ओके, की तमाचं आता आच्छादन होईल सूर्यावर आणि ते कधी निघेल ते मी तुम्हाला गणित करून सांगतो. म्हणजे मी तुम्हाला सांगतो म्हणजे थोडक्यात काय, अत्री ऋषींना माहिती आहे की सूर्यग्रहणाचं गणित काय ते, ते सूर्यग्रहणाचं क्लिअर कट वर्णन आहे तिकडे पाचव्या मंडलामध्ये, इतक्या स्पष्ट शब्दामध्ये. सांगायचा मुद्दा असा आहे की राहू असं आच्छादन आणतो प्रकाशावर. प्रकाश म्हणजे सात्विकता आहे हे लक्षात घ्या. चंद्र आणि रवी हे दोन्ही सात्विक ग्रह आहेत ना ज्योतिषशास्त्रातले मुख्य, आणि गुरु कारण तो चिदानंदाचा प्रकाश आहे, त्यामुळे हे तीन ग्रह मुख्य सात्विक ग्रह आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये. या चंद्र आणि रवीवर आच्छादन आणणारा म्हणून तो राहू हा चंद्रादित्य विमर्दन आहे. याचा अर्थ हाही आहे, ह्या एकट्या गोष्टीवर ना जर आपण आध्यात्मिक चर्चा करायला बसलो तर मी तुम्हाला दोन तास अनेक अनेक पैलू याचे उलगडून दाखवू शकेन असं मला वाटतं, केवळ ह्या चंद्रादित्य विमर्दनम बद्दल. पण तो आता आपला टॉपिक नाही. पण चंद्र म्हणजे काय, तर चंद्र म्हणजे आणि रवी म्हणजे बेसिकली एक आहे मन आणि एक आहे आत्मा. जेव्हा आपण मन आणि आत्मा म्हणतो आणि प्रकाशही स्वरूपात त्याला म्हणतो, तेव्हा एक मनशुद्धी आहे आणि एक आत्मशुद्धी आहे. आता परमात्मा किंवा त्याचा अंश म्हणजे आत्मा हा शुद्धच असतो, त्यात वाद नाही. पण तो जेव्हा जीवाशी निगडीत होतो, म्हणजे आपल्या वैयक्तिक जीवाशी ज्या वेळेला आत्मा निगडीत होतो, तेव्हा जीवाची अशुद्धी त्याच्या त्याला पुट चढवतेच ना त्याच्यावर, बरोबर. म्हणूनच आपल्याला आपलंच आत्मिक तेज ओळखता येत नसतं, कारण आपण देहालाच मी आहे असं मानत असतो. त्यामुळे तर ही जे मूलतःची जी शुद्धी आहे, मनाची शुद्धी आणि आत्मशुद्धी, जी त्या जीवाशी निगडीत आहे. कारण आपलं अस्तित्व म्हणजे आपण हेच मानत असतो, अजून वेगळं काय मानत असतो? एक देह, दुसरं म्हणजे मन, आणि तिसरा म्हणजे त्याला धारण करणारी जी काही व्हायटल फोर्स, जर आपण अरविंदांच्या भाषेत म्हणायचं झालं, योगी अरविंदांच्या, तर ही वाय तर तर त्यामुळे सांगायचा मुद्दा असा आहे की ह्यांना आच्छादन करणारा म्हणून राहू होतो. याचा अर्थ काय बेसिकली, की तो व्यक्तीच्या अस्तित्वाच्या प्रकाशाला कुठेतरी झटका लावण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे व्यक्तीच्या आंतरिक शुद्धीला झटका लावण्याची क्षमता, धक्का लावण्याची क्षमता राहूमध्ये आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेला राहू आणि केतू, एकतर विशेषतः आता राहूचा विचार करतोय आपण, चंद्रादित्य विमर्दनम याचा अर्थ हे दोन तीन प्रकारे घेता येईल किमान ऍटलिस्ट, की त्यातला एक तर म्हणजे व्यक्तीच्या आंतरिक अशुद्धीचा तो निर्देशक आहे. म्हणून kundali मध्ये ज्या वेळेला राहू हा निगेटिव्हली काम करत असतो, तो अशुभ स्थितीतल्या ग्रहांच्या सोबत असेल, तो kundali मध्ये काही त्रास अडचणी येतील हे दर्शवत असेल, तर तो शारीरिक पातळीवर रोग दर्शवतो, रोग दर्शवण्यामध्ये त्याचा सहभाग होतो. मानसिक पातळीवर भय, भयगंड किंवा इतर मानसिक विकृती दर्शवतो. मग ते फोबिया असतील, वेगवेगळ्या प्रकारचे भास होतील, डिल्युजन्स असतील, इल्युजन्स असतील, अनेक प्रकारे सायकोलॉजीमध्ये तर काय ते ढिगभर प्रकार मांडता येतात. तर त्यामुळे ह्या सगळ्या ज्या मानसिक विकृती आहेत ह्याही राहू के राहू दर्शवतो. इव्हन ते कशाला, अगदी बेसिक लेवलला जेव्हा आपण म्हणतो हव्यासाचा राहू कारक आहे, हव्यासी सुद्धा एक प्रकारची मानसिक विकृतीच आहे, हे लक्षात घ्या. <laughs> सो त्यामुळे सांगायचा मुद्दा असा आहे की वेगवेगळ्या प्रकारचे मानसिक त्रास, की राहूचं मी वर्णन करताना जे अनेक वेळेला सांगतो की बऱ्याच वेळेला राहू केतू अशा प्रकारे कार्य करतात की आहे काठी आणि आपण त्याला साप समजत असतो, किंवा आहे धूर आणि आपण त्याला भूत समजत असतो. हा जो प्रकार असतो ना भासांचा, हा राहू केतूच्या अंमलाखाली येतो, हे लक्षात घ्या. ओके, सो सांगायचा मुद्दा असा आहे की व्यक्तीची जी मानसिक शुद्धी असते, व्यक्तीची जी आंतरिक शुद्धी असते, व्यक्तीचा जो सात्विक समाधानाचा जो प्रकाश असतो, त्याला बाधा पोचवण्याचं कार्य राहू केतू करत असतात. मग ते त्या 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 kundali नुसार वेगवेगळ्या प्रकारे दिसून येतं की कुठल्या प्रकारे कुठल्या एरिया ऑफ लाईफमध्ये व्यक्तीची अशी शुद्ध हरपलेली असेल, ओके, शुद्धी हरपलेली असेल, हा एक भाग होतो. आणि दुसरा भाग त्याचा पॉझिटिव्ह साईड ह्या वाक्याची अशी आहे चंद्रादित्य विमर्दनमची, की आकाशातले सगळ्यात तेजोमान ग्रह म्हणजे रवी आणि चंद्र आहेत. सगळ्यात तेजोमय बिंब ती आहेत. अशा तेजपुंज बिंबांना सुद्धा धक्का लावण्याची ज्याच्या क्षमता आहे, म्हणून मग सत्ता, अधिकार, पद यांच्यावरच्या माणसांना सुद्धा धक्का देऊन जर एखाद्याला मुसंडी मारून वर जायचं असेल, एखाद्याला उन्नती करायची असेल, दुसऱ्याला खाली पाडून पुढे जायचं असेल, तरी सुद्धा सुस्थितीतला राहू मदतीला येऊ शकतो.
आणि म्हणून वाटेल ती नीती अवलंबून सुद्धा पुढे जाणं त्या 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 त्यानुसार हे राहूला जमलं. पॉलिटिकली योग्य प्रकारे वागणं आणि पुढे जाणं, साम दाम दंड भेद ह्यातल्या सगळ्या नीतींचा योग्य त्या वेळेला योग्य तो वापर करून पुढे जाणं, ही बुद्धी राहूची चालते. म्हणूनच शुभ स्थितीतला राहू कित्येक वेळेला व्यक्तीला लॅटरल थिंकिंग देतो. लॅटरल थिंकिंग याचा अर्थ की एकच परिस्थिती आहे पण त्याचा अत्यंत वेगळ्या प्रकारे त्यातनं मार्ग काढणारे काही काही जण असतात, जो चार जणांसारखा धोपट विचार करत नाहीत, ह्याला लॅटरल थिंकिंग म्हणतात. हे लॅटरल थिंकिंग देणारे दोन ग्रह आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये, एक आहे राहू आणि दुसरा आहे हर्षल युरेनस. पाश्चात्यांना राहू केतूचा तेवढा अभ्यास नसल्यामुळे ते सगळं कारकत्व युरेनसला देऊन बसतात, पण राहू सुद्धा अतिशय उत्तम प्रमाणे कित्येक वेळेला तर असं आढळतं की पाश्चात्यांचे ग्रंथ वाचले की, कारण त्यांचा राहू केतूचा अभ्यास आत्ता आत्ता कुठे त्यांनी सुरू केलेला दिसतोय मागच्या काही वर्षांमध्ये, पण पूर्वीचा तर नाहीच आहे. सो त्यामुळे त्यांनी जी अनेक कारकत्व जी राहूला दिलेली आहेत, बहाल केलेली, युरेनसला बहाल केलेली आहेत, ते ऍक्च्युली राहूच्या बद्दल दिसून येतात कित्येक वेळेला. उदाहरणार्थ आकस्मिक घटना किंवा lateral thinking, scientific nature mindset, हे जे प्रकार आहेत, किंवा परंपरेला छेद देऊन स्वतःचं काहीतरी करणं, हे जे प्रकार आहेत हे युरेनस जसं दाखवतो तसं राहू सुद्धा दाखवतो कित्येक वेळेला. सांगायचा मुद्दा असा आहे की वाटेल त्या नीतीचा किंवा वाटेल त्या मार्गाचा अवलंब करून नीड not be तो वाईट असेल, नीड not be की तो चुकीचा असेल, पण एक प्रकारचा आपण म्हणतो ना उलटी खोपडी, चांगल्या अर्थाने, की तो उलटाच तो काहीतरी वेगळाच विचार करेल. असा एखादा माणूस असतो बघा की जो चार जण विचार करतात त्यापेक्षा ह्याचा तिरकाच विचार असेल, पण तो त्याला सक्सेस देणार असेल, त्यात काहीतरी अर्थ पण असेल, चार जणांना जे सुचलं नाही ते सुचत असेल या व्यक्तीला. हा जो प्रकार असतो ना हा राहू देऊ शकतो व्यक्तीला. हाच राहू बिघडला kundali मध्ये की मात्र ही उलटी खोपडी, खऱ्या अर्थाने उलटी खोपडी म्हणजे माणूस विकृत विचार करणं, उलटच काहीतरी विचार करणं, भलत्याच दिशेने विचार जाणं, ह्या प्रकाराने सुद्धा कार्यरत होताना दिसून येतो. त्यामुळे शुभ राहूचं हे चंद्रादित्य विमर्दनम हा जो प्रकार आहे हा ह्याही अर्थाने विचारात घ्यावा लागतो की उन्नतीसाठी तो इतक्या वरच्या लेवलला जाऊ शकतो किंवा प्रयत्न करतो की मग त्याला तो त्याला भीत नाही की बाबा अधिकार एखाद्याकडे आहे, एखाद्याकडे सत्ता आहे, मान आहे, त्याला तो भीत नाही बेसिकली. तसं नेचर व्यक्तीचं दर्शवतो राहू. ओके, बाकी सिंहिका गर्भसंभूतम वगैरे वगैरे त्याच्यामध्ये काही फारसं शिरायला नको. हा जो राहू आहे ना हा भासाचा, मायेचा कारक ग्रह आहे, लक्षात घ्या. ओके, माया याचा अर्थच मुळात या मा सा माया म्हणजे जी नाहीच आहे ती माया. आता हे आपण आध्यात्मिक अर्थानेच म्हणतोय, अशातला भाग नाहीये. मुळात कित्येक वेळेला आपण अशा गोष्टींच्या मागे लागलेलो असतो की ज्यातून खरं सांगायचं तर अल्टिमेटली काही गवसणं नसतंच, मृगजळाच्या मागे धावल्यासारखी अवस्था होते. तशी काही काही वेळेला अवस्था राहू दर्शवतो.
म्हणजे राहूची खास करून ज्या वेळेला दशा येते आयुष्यात किंवा अंतर्दशा येते काही काही वेळेला त्या, आणि राहू kundali मध्ये चांगलं कार्य करणार असेल तर गोष्ट वेगळी, मग तो त्या काळामध्ये व्यक्तीला फार वरती नेईल. पण राहू फार कमी वेळेला kundali त चांगलं कार्य करताना दिसतो. जर राहू बिघडला असेल, अशुभ ग्रहांच्या संबंधात असेल आणि त्याची दशा किंवा अंतर्दशा आली व्यक्तीच्या आयुष्यात, तर त्या काळात अशी काही प्रलोभनं समोर येतात व्यक्तीच्या की व्यक्ती हातातला पाण्याचा माठ खाली ठेवते आणि लांब मृगजळ दिसतंय त्याच्या मागे धावत जाते. मग नोकरी करणारे नोकरी सोडून व्यवसायात काय उतरतात, एखादा व्यवसाय चालत असेल तर तो माणूस तो सोडून भलत्याच व्यवसायाकडे लक्ष द्यायला काय जातो, ही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सच काय घडतात, किंवा असले काहीतरी की हातातलं सोडून पळत्याच्या मागे धावणं बेसिकली. हा जो प्रकार आहे हा अनेक वेळेला ह्या काळामध्ये संभवतो. आणि त्यामुळे ह्या काळामध्ये जे आहे ते टिकवून धर बाबा, हा काळ जाऊ दे, मग तुझं मन थाऱ्यावर येईल, पण तोपर्यंत ते टिकवून ठेवण्याचं तुझ्या डोक्यामध्ये ते भान राहू दे, हे कित्येक वेळेला क्लायंटला सांगायला लागतं की नको सोडूस हातातलं, काही झालं तरी सोडू नकोस हातातलं. ओके, ते प्रचंड ती आतून ती अर्ज येत असते त्या व्यक्तीच्या. कित्येक वेळेला ज्योतिषाने दिलेला सल्ला सुद्धा अशा व्यक्ती ऐकत नाहीत त्या अर्जपायी, नॉर्मल माणसं. ओके, आणि मग काय होतं, जर राहू जर kundali मध्ये जर kundali मध्ये जर बिघडलेला असेल तर मग असं हातातलं भांड खाली ठेवून व्यक्ती मृगजळाच्या मागे जाते आणि मग हेही सुटतं आणि तेही मिळत नाही. हा प्रकार व्यक्तीचा अनेक वेळेला होताना दिसून येतो. तर त्यामुळे राहूच्या दशेमध्ये हे असे भ्रम, भास, मायेच्या मागे जाणं हे अनेक वेळेला आढळून येतं. राहूचं विशेषतः ग्रहयोगामध्ये फार अभ्यासण्यासारखा असतो राहू, विशेष करून युतीमध्ये, की ज्या कुठल्या ग्रहासोबत राहू असेल त्याची फळं राहू तीव्र रीतीने अँप्लिफाय करायचा प्रयत्न करतो, तो ग्रह ज्या स्थितीत असेल त्या पद्धतीने. अगदी ढोबळ कारकत्व जर आपण बघितलं, त्या स्थिती वगैरेचा आत्ता विचार फारसा न करता, तरी शुक्रासोबतचा राहू आत्यंतिक तीव्र वासना, आत्यंतिक तीव्र प्रणयाची इच्छा, त्याचप्रमाणे आत्यंतिक तीव्र कलात्मकता, आत्यंतिक तीव्र फॅशन सेन्स, सौंदर्याची आवड, या दोन्ही बाजूनी पण फळताना दिसून येईल. कित्येक वेळेला मी हा शुक्र राहू जेव्हा शुक्र आध्यात्मिकरित्या कार्यरत असतो kundali मध्ये आणि राहू सोबत असतो तेव्हा तर तो तीव्र अध्यात्माची आवड पण देताना दिसून येतो, कारण शुक्र ते कार्य करत असतो म्हणून. भक्ती basically rarest of rarest kundali असतात या. बहुतेक वेळेला तीव्र प्रापंचिक ओढ, ऐश्वर्याची ओढ, लॅविश लाईफची ओढ हे राहू शुक्र युती देताना दिसून येते.
आणि सहसा राहूच्या नेचरचाच हा भाग आहे, कारण तो तमस्वरूप असल्यामुळे ज्या कुठल्या ग्रहासोबत असतो ना त्याचं त्याची फळं स्वतः खेचून घेईल, पण त्या ग्रहाचं कारकत्व बिघडवतो. म्हणजे शुक्रासोबत असेल तर शुक्रानुसार स्वतः वागेल, पण शुक्राचं कारकत्व बिघडवेल. त्यामुळे काय होईल की मग वैवाहिक जीवनामध्ये काही ताणतणावाचे प्रसंग, काही भ्रामक प्रसंग, काही फ्रॉड्स किंवा नको त्या गोष्टी आढळून येऊ शकतात वासनेच्या बद्दलच्या. हाच जर मंगळासोबत असेल राहू तर आधीच मुळात मंगळ हा सेनापती आहे, त्याला मटेरियलिस्टिक गोष्टींची तर तीव्र आस आहेच, त्यामुळे प्रचंड सत्तेचं आकर्षण, प्रचंड अधिकाराचं आकर्षण, पॉवरचं आकर्षण किंवा काहीतरी करून दाखवायचंय, काहीतरी मिळवायचंय याचा तीव्र हव्यास, कारण दोन्ही तमोगुणी एक ग्रह एकत्र झाले तिकडे. त्याचप्रमाणे मंगळ हा नॅचरल कामेच्छेचा कारक आहे, त्यामुळे अतितीव्र कामवासना, वेळप्रसंगी समोरच्यावर बळजबरी करण्यापर्यंत. सो हे जे प्रकार असतात हे मंगळ राहू युतीमध्ये बऱ्याचदा दिसून येतात. त्याची बाह्य जीवनामध्ये कित्येक वेळेला चांगली फळे देतात. व्यक्ती प्रचंड मर्दुमकी गाजवते, प्रचंड हे करते, म्हणजे अचिव्हमेंट्स प्रचंड, अचिव्हमेंट ओरिएंटेशन प्रचंड असतं, पण तितकेच अत्यंत रेस्टलेस असतात मनाने, कारण सतत काहीतरी हवं असतं. पाशवी नेचर वाढतं प्रचंड मोठ्या प्रमाणावर, पाशवी नेचर वाढतं. हेच गुरु राहू युती असेल तर ज्याला सो कॉल्ड टिपिकल चांडाळ योग म्हणला जातो, अशा वेळेला गुरु सुस्थितीत असेल kundali मध्ये तर निश्चितपणे गुरुची कारकत्व राहू अँप्लिफाय केल्यामुळे व्यक्तीमध्ये काहीतरी आध्यात्मिक जाणीव किंवा एक बेसिक अंडरस्टँडिंग चांगलंच दिसून येतं. आध्यात्मिक नसेल तर गुरुची इतर काही कारकत्व किंवा शैक्षणिकदृष्ट्या व्यक्तीची कुवत चांगली असते. नीड not be की त्यांना डिग्री मिळतील, पण त्यांची कुवत चांगली असते, एक बेसिक इंटेलिजन्स त्यांचा चांगला असतो. गुरुची इतर काही क्षेत्र म्हणजे मग कायदा असो किंवा फायनान्स असो, अशा क्षेत्रांमध्ये व्यक्तीचं डोकं आपसूक काम करायला लागतं. सो ह्या दृष्टीने राहू ही फळं चांगली देतो. फक्त मग गुरुची काही फळं बिघडतात, उदाहरणार्थ संतती सुख किंवा गुरुशी संबंधित इतर काही सेन्सिटिव्ह गोष्टी, नातलग यांचं सुख यांच्याबद्दल किंवा शारीरिक अवयव काही गुरुशी संबंधित यांच्याशी संबंधित काही त्रास व्यक्तीला अनुभवास येतात. कित्येक वेळेला तर गुरु राहू युतीमध्ये असंही आढळतं, जर ती सुस्थितीत असेल, विशेषतः आता आपण पुढे शिकू की kundali त एक धर्मत्रिकोण म्हणून एक असतो, एक पाच आणि नऊ स्थानं, त्या स्थानी असेल तर व्यक्तीच्या घराण्यावर कुठल्या तरी सिद्ध पुरुषाचा सत्पुरुषांचा आशीर्वाद असतो, घराण्याला एक आध्यात्मिक वारसा लाभलेला असतो, असंही दिसून येतं. ओके, पण हेच जर बिघडलं असेल तर मात्र गुरुचं दुसरं कारकत्व म्हणजे बिघडलेलं कारकत्व म्हणजे काय, तर हव्यास. गुरुचं शुद्ध कारकत्व आहे तीव्र समाधान, आणि गुरुचं बिघडलेलं कारकत्व आहे हव्यास. त्याला राहू भेटला म्हणजे तर काय बघायलाच नको ना. ते परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज म्हणायचे जसे काटके चेले बाटके गुरु, हा तसा प्रकार होतो मग तो थोडासा. ओके, सो त्यामुळे त्यामुळे गुरु राहू युती ही कुठल्या दिशेने जाते हे पाहायला लागतं. आता माझ्या एनिवे, सो सांगायचा मुद्दा काय की राहूचीही अनेक अनेक फळं आहेत. ओके, आता हेच जर आपण केतू बद्दलचा विचार केला, एकच मिनिट द्या.